सगळे तयार आहात? इयत्ता सातवीची दहावी कविता. कवितेचं नाव आहे
गोमू माहेरला जाते हो नाखवा.
चला तर ही कविता कृतीयुक्त म्हणायची आहे आपल्याला. माझ्या मागे म्हणा. हा, गोमू माहेरला जाते हो नाखवा,
गोमू माहेरला जाते हो नाखवा.
गोमू माहेरला जाते हो नाखवा,
गोमू माहेरला जाते हो नाखवा.
तिच्या घोवाला कोकण दाखवा,
तिच्या गोवाला कोकण दाखवा.
उजवा हात, तिच्या घोवाला कोकण दाखवा,
तिच्या गोवाला कोकण दाखवा.
दावा कोकणची निळी निळी खाडी,
दावा कोकणची निळी निळी खाडी.
दोन्ही तीरावर हिरवी हिरवी झाडी,
दोन्ही तीरावर हिरवी हिरवी झाडी.
दावा कोकणची निळी निळी खाडी,
दावा कोकणची निळी निळी खाडी.
दोन्ही तीरांवर हिरवी हिरवी झाडी,
दोन्ही तीरांवर हिरवी हिरवी झाडी.
भगवा अबोली फुलांचा ताटवा,
भगवा अबोली फुलांचा ताटवा.
भगवा अबोली फुलांचा ताटवा,
भगवा अबोली फुलांचा ताटवा.
तिच्या घोवाला कोकण दाखवा,
तिच्या गोवाला कोकण दाखवा.
गोमू माहेरला जाते हो नाखवा,
गोमू माहेरला जाते हो नाखवा.
तिच्या घोवाला कोकण दाखवा,
तिच्या गोवाला कोकण दाखवा.
कोकणची माणसं साधी भोळी,
कोकणची माणसं साधी भोळी.
काळजात त्यांच्या भरली शहाळी,
काळजात त्यांच्या भरली शहाळी.
कोकणची माणसं साधी भोळी,
कोकणची माणसं साधी भोळी.
काळजात त्यांच्या भरली शहाळी,
काळजात त्यांच्या भरली शहाळी.
उंची माडांची जवळून मापवा,
उंची माडाची जवळून मापवा.
उंची माडांची जवळून मापवा,
उंची माडाची जवळून मापवा.
तिच्या घोवाला कोकण दाखवा,
तिच्या गोवाला कोकण दाखवा.
गोमू माहेरला जाते हो नाखवा,
गोमू माहेरला जाते हो नाखवा.
तिच्या घोवाला कोकण दाखवा,
तिच्या गोवाला कोकण दाखवा.
सोडून दे रे खोड्या साऱ्या,
सोडून दे
सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवखळ वाऱ्या, सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर शिर रे अवखळ वाऱ्या, जनी धरणीला गलबत टेकवा, जनी धरणीला गलबत टेकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, माग तिच्या घोवाला कोकण दाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, सोबत नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा.